महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रशासनाने आरक्षण सोडतीची तयारी सुरू केली आहे. येत्या 10 नोव्हेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या नाट्यगृहात सकाळी 11 वाजता सोडत काढली जाणार आहे.
महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने महापालिका प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. यावेळी प्रथमच प्रभागानुसार निवडणुका होणार आहेत. त्यानुसार 4 नगरसेवकांचा एक अशी प्रभाग रचना अंतिम करण्यात आली. 115 प्रभाग असल्याने 28 प्रभागात 4 नगरसेवक आहेत, तर एका प्रभागात 3 नगरसेवक आहेत. प्रभाग संरचनेत प्रभाग रचनेनंतर मतदार याद्या अंतिम करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार सुरुवातीला 6 नोव्हेंबरला प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध केल्या जाणार होत्या, पण त्यात आता बदल करण्यात आला आहे. या संदर्भात निवडणूक विभागाचे उपायुक्त विकास नवाळे यांनी सांगितले की आयोगाच्या नव्या आदेशानुसार आता 14 नोव्हेंबरला प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. त्यानंतर याद्यांवर आक्षेप घेण्यासाठी संधी दिली जाईल. सुनावणीनंतर याद्या अंतिम केल्या जातील. विधानसभा मतदारसंघनिहाय असलेल्या याद्यांची फोड करून महापालिकेच्या प्रभागनिहाय विभागणी करण्यात आली. महापालिकेच्या प्रशासकीय प्रभागनिहाय नियुक्त पथकांनी प्रत्येक प्रभागाच्या हद्दीनुसार याद्यांची तपासणी करून अहवाल सादर केलेला आहे. सध्या या याद्यांवर काम सुरू आहे. काही त्रुटी असतील तर त्याची तपासणी करून 14ला प्रारूप मतदार यादी अंतिम केली जाईल, असे नवाळे यांनी सांगितले.